Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. स्वारगेट ते शिवाजीनगर प्रवासाला अधिक पसंती दिली. स्वारगेटवरून मंडई, कसबा पेठ ते कोर्ट ते शिवाजीनगर या 4 टप्प्यांचा प्रवास करताना पुणेकरांना नेहमी वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत होता. स्वारगेट ते शिवाजीनगर या प्रवासाला अर्धा तास लागत होता. मेट्रोमुळे पुणेकरांनी 10 मिनिटांमध्ये सुखकर प्रवासाचा आनंद घेतलाय. यामुळे उशिरा का होईना स्वारगेटवरून एकदाची मेट्रो सुरू झाल्याने नोकरदार, व्यावसायिक, गृहिणींना दिलासा मिळालाय. अंतर्गत भुयारी मेट्रो सुरू झाली, मात्र स्वारगेट मेट्रो स्टेशनचे अद्याप सुरू असलेले काम लवकर पूर्ण करून येथे पार्किंगची व्यवस्था करून हा प्रश्न सोडवावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. पुण्यातील दाट लोकवस्ती असणारा कसबा पेठ, बुधवार पेठ, मंडई, स्वारगेट हा भाग मेट्रो नेटवर्कमुळे जोडला गेला आहे. यामुळे स्वारगेट ते PCMC असा प्रवास सोयीचा होणार आहे. PCMC ते स्वारगेट या प्रवासासाठी 34 मिनिटे वेळ जाणार असून त्यासाठी 35 रुपये भाडे असणार आहे. वनाज ते रामवाडी या मार्गावरील प्रवाशांना शिवाजीनगर मेट्रो स्थानक येथे इंटरचेंज करून स्वारगेट किंवा PCMC या दिशेने प्रवास करणे सोयीचे ठरणार आहे. या मार्गिकेतील बुधवार पेठ, कसबा पेठ हे स्थानक लाल महाल, शनिवारवाडा, कसबा गणपती, इलेक्ट्रिक मार्केट यांच्या जवळ असून त्यामुळे येथे भेट देणाऱ्या लोकांना मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. मंडई स्थानक अत्यंत मध्यवर्ती भागात असून महात्मा फुले मंडई, तांबट आळी, तुळशीबाग, दगडूशेठ गणपती मंदिर अशा ठिकाणी प्रवाशांना जाणे सहज होणार आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.